shreeswamisamarth. चैत्र शुद्ध प्रतिपदेला नववर्षाची सुरुवात होते. या दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर आज आहे मंगळवार नऊ एप्रिल. आज आपण गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करत असतो. हिंदूच्या कालगणनेनुसार हा वर्षातील पहिला दिवस मानला जातो. या महिन्यापासून वसंत ऋतूला देखील सुरुवात होते, त्यामुळे सारी सृष्टी आनंदित होते. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने सृष्टीवर उधळत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नववर्षाची सुरुवात होते. घराघरांवर गुढ्या उभारून तोरणे लावून आपण उत्साहात नवीन वर्षाचं स्वागत करतो. त्याच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा असं म्हटलं जातं. नवीन वर्षात तुम्हाला सुखाने समाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टींची आवर्जून खबरदारी घ्यावी लागते. पाडव्यापासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तूंसोबत आपलं भाग्य देखील जोडलेलं असतं, तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य त्यांना देत असता. असं केल्याने तुमच्या घरामध्ये ताणतणाव वाढतो आणि घरात क्लेश निर्माण होतात. तेव्हा कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नये, या संप याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. याच दिवशी ब्रह्माने ब्रह्मांडाची निर्मिती केली होती. तसेच शिवाजी महाराजांच्या विजयाचं प्रतीक म्हणून देखील गुढीपाडवा साजरा केला जातो. याच दिवसापासून ब्रह्मांच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचा योग सुरू झाल्याचं देखील सांगितलं जातं. या दिवशी ब्रह्मदेवांची पूजा केली जाते. घरामध्ये ब्रह्मदेवांचा झेंडा फडकवला जातो. जेव्हा राम सीता चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्येत आले तर तो दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. तर हा विजयाचा ध्वज म्हणून देखील उभारला जातो. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त असतो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली जाते, नवीन व्यवसायाची सुरुवात केली जाते, नवीन घर बांधायचे असेल किंवा नवीन घर खरेदी करायचं असेल, महागड्या वस्तू किंवा नवीन गाडी खरेदी करायची असेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती केली जाते. आणि यासोबतच या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका आपल्याला करायच्या नाहीत, कारण की या चुका जर आपण केल्या तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. आपल्या कुटुंबावर वारंवार संकटे येतात, घरामध्ये ताणतणाव वाढतो, क्लेश वाढतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर त्यासाठी त्या कोणत्या वस्तू आहेत जे एक एक करून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपण गुढी उभारत असतो, त्यामुळे या नववर्षाच्या दिवशी आपल्याला घरी मिठाई आणायची आहे आणि त्याचा प्रसाद आपण देवापुढे ठेवायचा आहे आणि तो प्रसाद नंतर आपण घरातील सगळ्या सदस्यांनी खायचा आहे. असं केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी राहील.
त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, कारण की काळा रंग हा कोणत्याही शुभकार्यामध्ये घातला जात नाही आणि काळ्या रंगाऐवजी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे, कारण की लाल आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी तुम्ही याच रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये लख प्रकाश असावा. घरातील पडदे किंवा खिडक्या लावलेल्या नसाव्यात. घरामध्ये अंधार पडला असेल तर तुम्ही खिडक्या पडदे उघडे ठेवायचे आहेत. अंधार पडणाऱ्या खोलीत तुम्ही लाईट लावून ठेवायचे आहे, कारण की आपल्या घरामध्ये जी नवीन वर्षाची सकारात्मकता आहे तर ती या घरामध्ये यावी आणि लख प्रकाश असेल तर घरामध्ये नक्की सकारात्मकता वास करते. त्यासाठी या दिवशी आपल्या घराचे खिडकी दरवाजे हे उघडे असावेत. तसंच आपल्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये आपल्याला काही नोटा ठेवायच्या आहेत किंवा काही नवीन नोटा तुम्ही या दिवशी पर्समध्ये ठेवू शकता. तर बघा, कधीही पर्स किंवा पॉकेट रिकामे ठेवणं अतिशय अशुभ असतं, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये नवीन करकरीत नोटा ठेवायच्या आहेत, कारण की असं केल्यामुळे लक्ष्मी जी आहे ते आपल्या घराकडे आकर्षित होते. तर बघा, पैशाला पैसा खेचत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासू नये. त्यामुळे आपण जिथे पैसा ठेवतो किंवा लक्ष्मी ठेवतो असं ते पाकिट किंवा पर्स असेल तर ते कधीही रिकामं ठेवणं अशुभ मानलं जातं. किंवा आपल्या घरातील तिजोरी जी आहे, आपल्या घरातील कपाटाची दारं जी आहे ते बऱ्याचदा आपल्याकडून उघडीच ठेवली जातात. असं केल्यामुळे आपल्या कपाटामध्ये असलेली लक्ष्मी जी आहे ती बाहेर निघून जात असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या घरातील कपाटाची दारं जी आहे ती उघडी ठेवायची नाहीत. तिजोरीला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही गोष्टी चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. तर आज गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी चुकूनही कोणाला देऊ नका. त्यातली पहिली वस्तू म्हणजे या दिवशी तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दही कोणाला द्यायचं नाही. तर तुमच्या जवळची एखादी व्यक्ती असेल किंवा तुमची शेजारपाजारी असतील किंवा तुमची मैत्रीण किंवा नातेवाईक तुमच्या घराजवळ असतील आणि त्यांनी तुम्हाला जर दही या दिवशी मागितलं तर नक्कीच तुम्ही या दिवशी दही त्यांना द्यायचं नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी दही दिल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली जी काही लक्ष्मी आहे तर ती बाहेर जात असते, सुखसमृद्धी नष्ट होत असते, कारण की दह्याला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. बघा, पूर्वीपासून दही जे आहे ते सायंकाळच्या वेळी कोणालाही दिलं जात नाही, त्यासाठी तुम्ही या दिवशी दही कोणालाही चुकूनही द्यायचं नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कोणाला अजून एक वस्तू द्यायची नाही, ती म्हणजे मीठ. तर बघा, मीठ ही अशी वस्तू आहे जी उसनं कधीही कोणाला देऊ नये. आपल्या घरातील मीठ हे लक्ष्मी स्वरूप असतं. ज्यावेळेस आपण मीठ कोणालाही देतो त्यावेळेस आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते, आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तर बघा, असं आपल्या घराचे शेजारचे असतील किंवा एखादी व्यक्ती असेल ते आपल्याकडे मीठ मागायला आली तर नक्कीच तुम्ही हे मीठ त्यांना द्यायचं नाही, कारण की आपण असं कोणतीही गोष्ट मागितल्यानंतर सहज देतो, परंतु या काही वस्तू आहेत तर त्या आपल्या लक्ष्मीचे, आपल्या घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असल्याने आपण ह्या गोष्टी इतरांशी इतरांना देऊ नये. त्यानंतरची वस्तू आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाला द्यायची नाही तर ते म्हणजे धने.
तर धने हे जे आहे ते आपल्या घरातील धनास्वरूपात असतात. ज्यावेळेस आपण धने कोणालाही देतो त्यावेळेस आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जात असते, धन हे निघून जात असते. त्यामुळे आपल्या घरातील अख्खे धने कधीही कोणालाही द्यायचे नाही. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा सोनं चांदी खरेदी केलं नाही तरी मूठभर का होईना आपल्याला धन खरेदी करायचे असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही धने देऊ नये. त्यानंतरची वस्तू म्हणजे हळद. हळद जी आहे ती नकारात्मकतेला आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. यासोबतच हळद जी आहे ती आपल्या घरामध्ये लक्ष्मीला खेचून आणते. त्यामुळे आपल्या घरातील हळद कोणालाही चुकून देऊ नये. तर यानंतर आपल्या घरामध्ये खूप प्रयत्न करून करण्या करून देखील जर यश मिळत नसेल, सुख मिळत नसेल, समृद्धी येत नसेल, कष्ट करताय, मेहनत करताय तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, त्यासाठी आपल्याला आपल्या घरातील तांदूळ जे आहे ते गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. तर आपण वेगवेगळे उपाय किंवा टोटके करताना तांदूळ वापरले जातात. त्यामुळे आपल्या घरातील तांदूळ किंवा अक्षता ज्या आहेत त्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही देऊ नये. त्यामुळे आपल्या घरातील समृद्धी निघून जाते. कारण की तांदूळ जे आहेत ते लक्ष्मी स्वरूप आहेत आणि तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं. यानंतरची एक वस्तू आपल्याला चुकूनही या दिवशी कोणालाही द्यायची नाही, तर ते म्हणजे एक रुपयाचा सिक्का. तर बघा, जी काही नोट आहे ती लक्ष्मी स्वरूप असतेच, परंतु जो काही एक रुपयाचा सिक्का असतो तर तो लक्ष्मी स्वरूप मानला जातो. त्यासाठी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हा सिक्का कधीही कोणाला देऊ नका. कारण की आपण जर खरेदी करण्यासाठी एखादी वस्तू आणली किंवा आपण दुकानामध्ये खरेदी करायला गेल्यानंतर तुम्ही नोटा देऊ शकता, परंतु जो एक रुपयाचा सिक्का असतो तर तो लक्ष्मी स्वरूप असतो. तर त्यासाठी आजच्या दिवशी तुम्हाला एक रुपयाचा सिक्का हा कोणाला द्यायचा नाही, कारण की त्यामुळे आपल्या घरातील धनसमृद्धी लक्ष्मी घरातून निघून जाते असं म्हटलं जातं. तर या काही गोष्टी आहेत त्या आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही देऊ नयेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.